कोण सरपंच आहे का?
हा हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा, बेडवरून बोलतो पप्पा.
हा, बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?
कशाचं?
शहानिशा केली का त्या ह्याची प्रकरणाची तू?
तू कोण आहे भाऊ?
हं?
तू कोण आहे रे भाडव्या?
अरे रमेश नागरगोजे बोलतो भैंच्यावर. शहानिशा केली का तू?
झाटो, तू कशाला फोन करतो?
साहेबाचं आणि वाल्मिकांनाचं नाव टाकून लेटर देतो, कुठं काय नको करतो.
नाही नाही, पण तू को- तू कोण सांगणार मला?
चोत्याला ओड्या, तुला माहिती नाही का कोण आहे?
या इथं भोका आहे गेल्या.
हा, शिवी देतो काय तू भडगाव?
तू कोण काय करणार आहे? झाटो, तू नीट बोल मग.
हा, तुला ते शहानिशा केली का तू? का तू प्रकरणावर रंग द्यायला लागला जातीय?
पण कसलं लेटर? ऐक ना, कुणी कशाचं लेटर देऊन तू कशाला मला फोन करून सांगतो?
हा हा, चोत्या
हा,
लावड्या, असं टाईप करून तर बेटा गांड मारीन तुझी मी, चोत्या समजायला.
तुझीच मारीन तू बहीणच्या, तिथं सांगू मला.
ये कुठे आहे तू?
लावड्या भोड्याच्या.
हा, तुला माहिती आहे का काय प्रकरण असतं काय नाही?
काय माहिती तुला?
शहानिशा करून पुन्हा हे टाकायचं.
नाही नाही, पण कुणी काय लेटर दिलंय? तू बोलायची पद्धत काय तुझी?
तू लेटर दिलं नाही, ते लेटर कुठं काय केलं तू?
कशाचं लेटर? कुठं आहे लेटर?
तुला पाठवू का?
पाठव ना. अरे मादरचोत को हा आंबोऱ्याचा सरपंच आहे.
आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
मादरचोत कोणी कशाचं लेटर दिलं, तू मला फोन करतो काय?
चोथ्या, तुझे ते टाईप केलेलं आंबोरा सरपंच नंबर वगैरे तुझा.
अरे लावड्या तू बर का, तू मग आता पण वा तुझ्या आईचं बोसाडा आहे गेल्या.
शिवी देऊ नको भेंचोत. तुझ्या आईच्या धान्यात पाय शिवी देतो का तू?
मादरचोत
हा
लय लय फाडफाड नको करू.
हा
आहे घाले.
भैंचोत, तिथं येऊन तुझी गांड मारीन, मस्तीत येऊ नको जास्त.
तू काहीच नाही मग शेट म्हणा. ऐक ना, तू मग शेट वाकड नाही करू शकत.
हा, तुझ्या आईची गांड तुझ्या शिव्या देतो का भेंचोत तू?
तू कशाला तू कशाला काय तू कशा कोणत्या भाषेत बोलतो?
तुला पाठवतो तू लेटर, तुला ते टाईप केलेलं मी पाठवतो थांब.
मादरचोत तुझ्या आईचं भोक आहे गेल्या. बोलताना विचार करायचं कोणासोबत बोलते ते.
अरे भेंचोत, तू यासोबत बोलतो, आंबोऱ्याचा सरपंच आहे ना तू?
तुझ्या आईच्या भोसाडा. हा ऐक ना, मादरचोत मी आंबोऱ्याचा सरपंच आहे, सागर आमले.
हा हा
तुला काय शेट उपटायचे ना उपटे माझे.
हो हो. अरे लवड्या, तसले सरपंच वगैरे मला सांगू नको तो.
हा, तू पण मला नको सांगू फोन करून.
पण थोडं शहानिशा करून हे करावं लागतं, पुन्हा नंतर हे करावं लागतं, ऍक्शन घ्यावं लागते त्याच्यावरती.
अरे पण ऐक ना, त्या आधीच्या कशाच करायची?
हा
तू लेटर काय केलं हे मला आधी सांग.
चालतं, मी तुला पाठवतो, पाठवल्यानंतर मला कॉल कर, तू कॉल बॅक कर.
बाकीचं ना. हा लावड्या मोड्याच्या तुझ्या आईचं भॉक्सा म्हणून मादरचोत बोलताना विचार करायचा.
चोत्या, शिवी देऊ नको, तुला अजून बी सांगतो नीट मी.
तू काय शेट उपटणार आहे माझे सांग?
हा, तुला माहिती आहे ना, तुला आत्ताच सांगितलं तिथे येऊन गाणं मारीन सांगतो मी.
काय शेट तू काय तू काय शेट उपटणार आहे?
मला जास्त बोलायला लावू नको इथं माणसामध्ये मी.
ऐक ना, तू बोलायला लावू नको. नाही तुला मी कोण हेच माहित नाही भैंचोत.
अरे भयंकर, तू कोणी असेल, सरपंच असणार तर कोण असेल तिकडे बारा भानगडी, मला काय घेणं देणं नसतं.
तुझ्या आईचं भॉक टाका नो.
लवडे खान, तुला काय करायचं चल कर, तुला पाठवतो.